नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे मंगळवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता पावणे नऊ झालेले, घरातले सर्व कामं आवरून झाले माझे. आणि आज आहे आमच्या कॉलनीत मंदिर बांधलेलं आहे महादेवाचं, तर तर महादेवाची स्थापना आहे आज. तर पटकन आवरून घेतलं. पाच वाजता उठलेली होती, सर्वजण आम्ही पाच वाजता उठलो होतो. सर्वांनी पटापट एकाने काय केलं एकाने काय केलं, पटकन आवरून झालं आमचंवालं. आणि गुड्या गेलेली होती तिथं रांगोळी काढायला शेजारच्या दीदीसोबत. त्या दोन तीन मुलींनी रांगोळ्या काढून घेतलेल्या. इतकं भारी वाटतंय ना, आणि आमची कॉलनी प्रसन्न वाटते मस्त. आणि मी पण मस्त तयार झाली, स्वयंपाकसुद्धा करून घेतलेला आहे. म्हटलं उशीर होणार त्याच्यामुळे मी पटकन स्वयंपाकसुद्धा करून घेतला आहे. आणि स्वयंपाकमध्ये मी दाल तडका आणि जिरा राईस बनवलेला आहे. घरातलं बघा सर्व आवरून निवरून घर इतकं प्रसन्न वाटतंय ना. हे बघा, इथं राईस झालेला आहे, इकडे डाळ झालेली आहे, तडका मारून मुरून सर्व झालेलं आहे. कसं आपल्याला उशीर जरी झाला म्हटलं तरी मुलं जेवण करू शकता, त्याच्यामुळे ना पटकन स्वयंपाक करून घेतला. आणि मी कुठे का जाईना पहिले स्वयंपाक करते, कारण की कसं मग उशीर बी होतो ना, मग आपल्याला टेन्शन राहत नाही. लाईट बंद करते, कृष्णाची तयारी चालू आहे. गुड्या राणी पण गेली, हे पण गेलेले आहे. आणि आमची कॉलनी इतकी भारी वाटते, प्रसन्न, तुम्हाला दाखवणारच मी. बाहेर मस्त रांगोळ्या वगैरे झालेल्या आहे. मी जाते आता. आणि गुड्याने पण बाहेर मस्त रांगोळी टाकलेली, मस्त रांगोळ्या सर्व्या अंगणांमध्ये रांगोळ्या आहे. आणि गुड्याने आणि दीदीने काढलेल्या आहे. मी घरातलं आवरत होते तेवढ्या तर पूर्ण रांगोळ्या गुड्याने काढून ठेवलेल्या मस्त. आणि तिकडे बघा, मी आता चप्पल घालते आणि मग जाते.
बस झाला, दोरा संपला माझा.
मायाताई, मायाताईने तिकडे तोंड करलेले.
मायाताई पाठी नाही.
हा
मायाताई
फोटो नाही वा फोटो.
लाल लाल
काय माहिती.
इकडे बघा अरे इकडे बघा सर्वजण. कविता ताई इकडे बघा. हा थोडं हा
तिला म्हणा फक्त पवन दादा संपर्क साधा म्हणा फक्त बस एवढं सांग.
हा बस.
इथे चौसष्ट मातृकेची सुपारी आहे, ज्याप्रमाणे मगाशी मी तुम्हाला बोललो. हा देतो दादा, डाय तुम्हाला द्यायचं काम नाही, डाय तुम्ही टाकायचं. ठीक आहे. हा एक मिनिट थांबून जा.
हा फोटो काढ. गोल केलं होतं त्यांनी. भारी वाटतंय ना?
सीताराम तुम्हाला दिलेला आहे, तसं आपल्या स्वयंकृती करायची आहे. ठीक आहे. हा
काय बोला ना.
ओम दंडहस्ताय नमः.
स्थापयामि, आवयामि स्थापयामि, आवयामि स्थापयामि, आवयामि स्थापयामि, आवयामि स्थापयामि, आवयामि स्थापयामि, आवयामि.
ओम प्रचंडाय नमः. ओम चंडविक्रमाय नमः. ओम शिशुघ्ने नमः. पापहन्त्रये नमः. ओम काल्ये नमः.
याच्यावर टाका फक्त तुम्ही, याच्यावर टाका.
ॐ नमस्तु सर्वेभ्यो जय जय च पृथिवी मनो जय अंतरिक्षे जय देवेभ्यः सर्वेभ्यो नमः। ॐ सर्पराजाय सर्पाय।
आवयामि स्थापयामि.
ॐ कार्तिकेयाय विद्महे षष्ठीनाथाय धीमहि।
किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम धराधरीन्द्रनन्दिनी विलास बन्धु बन्धुर स्फुरद्दिगन्त सन्तति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरिणी निरुद्ध दुर्धरापदि कुचिद्दिगम्बरे मनो विनोद मे तु वत्मनि। जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलित्वदिग्वधूमुखी मदाङ्गि सिन्दुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनो विनोदमद्युतं बिभर्त भूतभर्तरी।
नाही.
आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी सर्व जोडप्यांनी डोळ्यांना पाणी लावा बरं. पुन्हा अपवित्राः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा या स्मरेत पुंडरीकाक्षः स वा भ्यंतर शुचिः. हात जोडा सर्वांनी. अग्निनारायणाला नमस्कार करायचा आहे. अग्निदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि. हातामध्ये पाणी घेऊन घ्यायचे. पुरुषांनी स्त्रियांनी हाताला हात लावा. शुचिर्विष्णु दावारुमक्षतं विष्णुरेवतो लोकस्य कर्णं विष्णुं सर्वविष्णुमयं जगत एवं ग्रहगण विशेषण विशेषतायां महाशिवपुण्यतिथोः गोत्रोच्चारः. आपापल्या गोत्राचा उच्चार करायचा आहे. सर्वांनी बोलायचं आहे. मम आत्मनः मानसिक दोषः निष्णार्थं सकल कुटुंबानां क्षेम स्थित आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी.
ओम बृहस्पते नमः. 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 ओम बृहस्पते नमः स्वाहा. ओम मन्ना परिसतोरसंभ्रमणाय विभीषणमयः सोमं प्रजापते कृतेन सुजमिन्द्रियं विपानकं शुक्रमन्दस इन्द्रसेन्द्रियमिदं वयोमितं मधु. ओम पृथ्वं शुक्राय नमः. ओम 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 शुक्राय नमः स्वाहा. ओम सन्नो देवीर्विषयापो भवन्तु वेतये सन्नो नमस्तु नमः. ओम दुर्गं शनिचराय नमः. ओम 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 शनिचराय नमः स्वाहा. ओम गजानन
तेच ना साहेब हो. दादा.
गं रावे नमः. गं रावे नमः. गं रावे नमः. गं रावे नमः. गं रावे नमः.
काय माहिती नाही ना, ते हे असणार ना होमकुंड ते टाकतात.
गं रावे नमः.
नाही नाही,
रावे नमः.
ते होम पुडा राहतो तो स्पेशल भेटतो.
ओम के गुण गुणवंत केतवे पेशो मनजापेक्षते संगद्वीरजायतः. ओम केतवे नमः.
त्याच्यात सर्व राहतं.
ओम केतवे नमः. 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 ओम केतवे नमः स्वाहा. स्वाहा.
वाराय नमः स्वाहा. शरभानाय नमः स्वाहा. मुलुकिकाय नमः स्वाहा. शिवारावाय नमः. ओम मयुरे नमः. विकरानाय नमः स्वाहा. अष्टवक्राय नमः स्वाहा. ओम कोटराक्षे नमः स्वाहा. कुब्जाय नमः स्वाहा. विकटलोचनाय नमः स्वाहा. पुष्पोदरे नमः स्वाहा.
ललजिह्वाय नमः स्वाहा. ओम सुदृष्टाय नमः स्वाहा. वानराननाय नमः स्वाहा. वृक्षाक्षे नमः स्वाहा.
तसलं म्हणा मन मोकळं बसा व्यवस्थित.
एकराक्षे नमः स्वाहा.
सर्वांना व्यवस्थित बसा बरं.
बृहदुण्डाय नमः स्वाहा. सुराप्रियाय नमः स्वाहा. कपालहस्ताय नमः स्वाहा. रक्ताक्षे नमः स्वाहा. शुक्ते नमः स्वाहा. श्वेन्ने नमः स्वाहा. कपोदिगाय नमः स्वाहा. पाशहस्ताय नमः स्वाहा. दण्डहस्ताय नमः स्वाहा. प्रचण्डाय नमः स्वाहा. चण्डविक्रमाय नमः स्वाहा. ओम शिशुघ्ने नमः स्वाहा. पापहन्त्रे नमः स्वाहा. काल्ये नमः स्वाहा. रुधिरपायिने नमः स्वाहा. वसाधयाय नमः स्वाहा. गर्भभक्षाय नमः स्वाहा. शवस्ताय नमः स्वाहा. आंध्रमालिने नमः स्वाहा. स्थूलकेशे नमः स्वाहा. पुरतुक्षे नमः स्वाहा. नमः स्वाहा. धूमनिश्वासाय नमः स्वाहा. व्योमैकचतुर्मुखे नमः स्वाहा. तापिने नमः स्वाहा. शोषिनी दृष्टे नमः स्वाहा. कोटरे नमः कुलनासिकाय नमः. विद्युत्प्रभाय नमः. बलाकास्याय नमः. मायाय नमः स्वाहा.
बघ रे बाई, असं करा.
हातात घ्या ना बेलपान, बेलपान असं तुझ्या बेलपान ठेवायचं.
हातात घ्या सर्व. बेलपान ठेवा ना, शिद ठेवा ना, शिद उलटो. चला.
चलो.
हा, असंच घेऊन जाऊ ना, चला.
असंच घेऊन जाऊ. असं हात लाग.
हं? जा आता मी तिथे करीन थोडस.
घे का एक एक.
हम्म. हे कुठे गेले कृष्णाचे? हा कुठे दादा तुमचं कुठे आहे? जा मध्ये
तुम्हाला बोलवलं पाहिजे.
ते तांदूळ द्या थोडासा. अय तांदूळ द्या तू. अय ताई तांदूळ द्या बरं थोडासा याच्यात. सर जागा ताई ते असा व्हिडिओ कर ग.
समर्पयामि. पाणी टाका थोडं, पाणी टाका, पाणी. पंचामृतम समर्पयामि. नंतर पंचखाद्य टाका, पंचखाद्य नैवेद्यम.
नाही दिसत आहे ना.
अरे वारू आणा खालून, मागून वारू आणा बाहेरून. अरे वारू टाका ना तिथून.
पशुपतीनाथ भगवान की जय.
जय.
पशुपतीनाथ महाराज की
जय.
ओम मनोबुद्ध्योहं पारात्मने करतल कर पृष्ठाभ्याय नमः अस्त्राय फट एवं पाणी न्यास कृत्वा. बरोबर ठेवून द्या बेलपत्र तिथे. हातात पाणी घेऊन एका साईडला सोडा. हस्तं प्रक्षाल्य एवमेव देवन्यासात् कुर्यात एव त्वानि देव षड्गन्यास कृत्वा देव कपाल कृत्वा हृदयंगुष्ठे दत्त्वा प्राणप्रतिष्ठा.
मुक्ता फळांची जय देव जय देव जय मंगल मूर्ती वस्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे जय देव जय देव जय मंगलमूर्ती वस्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर बंधना सरळ सोंड वक्र तुंड लक्ष्मी नारायण समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं भगवान की जय. जय. कंबाईन बाबा.
हात नको करा म्हणा, हात नको लावा म्हणा.
भगवान की जय.
करिष्ये. महादेवाच्या नंदीला डोकं लावा. कैलासराणा
महादेव भगवान की जय.
पशुपतीनाथ
भगवान की.
नागेश्वर भगवान की.
मंडळी बाहेर चला आता,
चला बाहेर चला, चला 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 चला.
महादेव नंदी. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, अं, विश्वनाथरावांचं नाव घेते महादेवाच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी.
हा, बारी घेतलं. मग. कालच ऐकलं तर उरकाच.
जोरात बोला.
जोरात बोला.
जोरात बोला.
जोरात बोला, जोरात बोला.
थांबो नाव घेताय ना?
थांबा.
अरे नाव घेत आहे नाव तुम्ही कसं केळं देत आहे?
थांबा हो, या शूटिंग करताय ना, नाव घे.
नाव घ्या उरका.
थांबा.
पण केळं खायला द्या. हा.
पूजा आटोपली, पाच वाजले होते आम्हाला बरोबर. तिथं मी सकाळी मी साडेनऊ वाजता गेलेली होती आणि आली मी पाच वाजता घरी. तिथे थोडेसे साबुदाणे खाल्लेले होते, जेवण तर मी केलेलंच नव्हतं. सकाळी सकाळी जेवण जात नाही आणि स्वयंपाक करून गेलेली होती पण जेवलेलं नव्हतं. जाऊन येते मी आता बाजारात आणि गुड्याचं चाललंय, गुड्याचं चाललंय आवर सावर. हे बघा इकडं. जाऊ का बेटा मी मग? पिलो बाजारातून आली आणि भाजीपाला आहे ना, उन्हाळ्याचा एवढा भाजीपाला नव्हता, फक्त हेच होते कारले वांगे आणि ते खाऊन खाऊन इतका कंटाळा आलेला आहे ना मला खूपच. मी काहीच आणलेलं नाही या ह्यावेळेस बाजारात. आणि मेथीची भाजी वगैरे काहीच नव्हतं. स्वयंपाक बी करायचा नाही आहे मला, तर मुलांनी केली आता मॅगी. भाकर पडलेली आहे, मी तर जेवण करून गेलेली होती, तर मला काही जेवण करायचं नाही आहे.